आता राज्यभरातल्या अनेक महत्त्वाच्या बातम्यांचा आमच्या प्रतिनिधींनी घेतलेला आढावा पाहूया.
अमरावती महापालिकेच्या महापौर आणि उपमहापौर पदासाठी आज झालेल्या निवडणुकीत नाट्यमय घडामोडी पाहायला मिळाल्या. बडनेरा येथील एमआयएमच्या महिला नगरसेविका मीराबाई कांबळे यांनी भाजपचे महापौर पदाचे उमेदवार श्रीचंद तेजवानी यांना हात उंचावून जाहीर मतदान केलं. कट्टर विरोधक मानल्या जाणाऱ्या एमआयएमने भाजपला मतदान केल्याने महापालिकेत एकच खळबळ उडाली. अमरावती महापालिकेच्या 87 जागांसाठी झालेल्या या निवडणुकीत विजयासाठी 44 मतांच्या बहुमताची गरज होती. भाजपच्या नेतृत्वाखाली महायुतीकडे आधीच स्पष्ट बहुमत होते. भाजपचे 25 नगरसेवक आहेत. युवा स्वाभिमान अर्थात रवी राणांच्या गटाचे 15, अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे 11, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे 3 असे एकूण 54 नगरसेवकांचं संख्याबळ भाजपकडे आहे. अशा परिस्थितीत श्रीचंद तेजवानी यांचा विजय निश्चित मानला जात होता. तेव्हा सभागृहात महापौर पदासाठी हात वर करून मतदान करण्यासाठी सांगण्यात आलं. त्यावेळी मात्र एमआयएमच्या नगरसेविकेने त्यांना मतदान केल्याने भाजपचं संख्याबळ अधिकच वाढलंय. एमआयएमच्या नगरसेविका मीराबाई कांबळे यांच्याकडे आश्चर्याने पाहत होते, तर काही जण त्यांना हात खाली करण्यासाठी सांगत होते. मात्र त्या आपल्या पाठिंब्यावर ठाम राहिल्या. आता हा पाठिंबा मागितल्यामुळे दिला होता का न मागता विकासासाठी होता हे लवकरच कळेल.
मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरील टँकर हटवण्यासाठी प्रशासनाला तब्बल 30 तास लागले. या दरम्यान हजारो प्रवाशांना मोठा मनस्ताप झाला. सुमारे 20 ते 22 कोटी रुपयांचे नुकसान झालं. प्रशासनाला टँकर हटवायला इतका वेळ लागल्याबद्दल प्रवाशांनी सरकारवर टीका केली. पण टँकर हटवायला इतका वेळ का लागला याचं कारण आता समोर आलंय. अपघातग्रस्त टँकरमध्ये प्रोपोलेन नावाचा गॅस होता. हा प्रोपलेन गॅस अतिशय ज्वलनशील मानला जातो. प्रोपलेनची किंमत स्फोटक मर्यादा केवळ 2% आहे. याचा अर्थ हवेत या वायूचे अत्यल्प प्रमाण मिसळले तरी मोठा स्फोट होऊ शकतो. या क्षेत्रातील तज्ज्ञांच्या मते एक वेळ अशी होती की जेव्हा घटनास्थळापासून अर्धा किलोमीटरवर अंतरावर LA लाईनची 20% इतक्या प्रमाणावर गॅसची तीव्रता आढळली होती. वाहनांचा सायलेन्सर, मोबाईल फोन किंवा विजेच्या स्रोतातून निघणारी एक छोटीशी ठिणगी देखील मोठ्या आपत्तीला आमंत्रण देऊ शकली असती. यामुळे टँकर रिकामा करणं किंवा त्याला अपघातग्रस्त जागेवरून हटवणं यासाठी इतका वेळ लागला असं पोलिसांचं म्हणणं आहे. तज्ज्ञ पथकाकडून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी सगळ्यात मोठी अडचण ठरली ते वॉलचे झालेले नुकसान. टँकरमधील अंतर्गत उच्च दाब आणि आसपासच्या परिसरात पसरलेले ज्वलनशील वायू यामुळे पुढच्या काही काळात अशा प्रकारचे टँकर जर घाटातून जात असतील तर जास्त काळजी घेणं हे आवश्यक ठरेल.
धाराशिव जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून ऐकू येत असलेल्या गूढ आवाजांमुळे नागरिकांमध्ये चिंतेचं आणि भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या आवाजांची तीव्रता इतकी होती की घराघरातील भांडी आणि खिडक्या, दरवाजे देखील हादरले. मात्र प्रशासनाने भूकंपाची शक्यता फेटाळून लावली असून धाराशिव शहर, कळंब, वाशी, भूम परिसरातील नागरिक गेल्या 2 दिवसापासून एका वेगळ्याच दहशतीखाली असलेले पाहायला मिळतात. या भागात सातत्यानं प्रचंड मोठे गूढ आवाज ऐकू येत असून यामुळे घरातील वस्तू हादरत असल्याचा अनुभव नागरिक सांगत आहेत. यापूर्वी असे आवाज आले होते, मात्र यावेळी त्याची तीव्रता जी आहे ती अधिक असल्यानं चिंतेत कुठेतरी भर पडलेली पाहायला मिळते. दरम्यान या आवाजानंतर परिसरात भूकंपाचा धक्का बसल्याची चर्चा देखील सुरू झाली होती. मात्र जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजार यांनी स्पष्ट केलं आहे की लातूर किंवा लगतच्या कोणत्याही भूकंपमापन केंद्रावर जी आहे ती या भूकंपाची अधिकृत नोंद झालेली नाही आहे. प्रशासनानं नॅशनल सिमॉलॉजीकडून देखील या घटनेची पडताळणी केलेली आहे. मात्र भूकंपाचा कोणताही प्रकार घडला नसल्याचं समोर आलेलं आहे. हे आवाज भूगर्भातील नैसर्गिक बदलांमुळं किंवा जमिनीच्या थरांमधील हालचालींमुळे होत असल्याची शक्यता जी आहे ती कुठे वर्तवण्यात येते. अनेकदा जमिनीखाली पोकळीत बदल झाल्यास किंवा वायूच्या हालचालींमुळे देखील असा आवाज येतो. या क्षेत्रातील तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे. हा भूकंप जरी नसला तरी नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन जे आहे ते कुठेतरी प्रशासनाने केलं आहे.
मुंबई महापौर निवडणुकीआधी ठाकरेंच्या नेतृत्वातील शिवशक्ती आघाडीत फूट पडली आहे. एकनाथ शिंदे यांच्या खेळीने ठाकरेंना तर धक्का बसलेला आहे, त्यासोबत भाजप ही चितपट झाल्याची चर्चा सुरू झाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे मुंबईतील एकमेव नगरसेवक अजित रावराणे यांनी महाविकास आघाडीची साथ सोडून महायुतीला पाठिंबा जाहीर केला आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी झालेल्या प्रदीर्घ चर्चेनंतर रावराणे यांनी हा निर्णय घेतला आहे. दरम्यान मुंबई महापालिकेत राष्ट्रवादी काँग्रेसचे 2 गट कार्यरत होते. अजित पवार गट आधीच सत्तेसोबत होता, मात्र शरद पवार गटाचे नगरसेवक अजित रावराणे यांनी आपली भूमिका अद्याप स्पष्ट केली नव्हती. आता रावराणे यांनीही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेला पाठिंबा दिल्याने मुंबई महापालिकेत दोन्ही राष्ट्रवादी गट आता शिंदेंच्या नेतृत्वाखाली एकत्र आले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदे यांच्याकडे आता एकूण 4 नगरसेवकांचे अतिरिक्त बळ जमा झाले आहे. या सगळ्यामुळे भाजपसोबतच्या वाटाघाटी करताना शिवसेना शिंदे गटाची ताकद चांगलीच वाढणार आहे.
मुंबईचा महापौर कोण होणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये भाजपा आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची सत्ता आलेली आहे. अशातच आता मुंबई महानगरपालिकेतील स्वीकृत नगरसेवक पदावरनं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने एक नवी भूमिका मांडलेली आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या कोट्यातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला एक स्वीकृत नगरसेवक पद हवंय अशी मागणी केली जात आहे. मुंबई महापालिकेत आकडेवारीनुसार प्रत्येक पक्षाला स्वीकृत नगरसेवक पद मुंबई महापालिकेवर पाठवायचं असेल तर त्यासाठी 22.7 नगरसेवकाचं संख्याबळ हवं आहे.
ठाकरेंच्या शिवसेनेकडे 65 नगरसेवक आहेत, त्यामुळे 3 स्वीकृत नगरसेवक पद ठाकरेंची शिवसेना पाठवू शकते. ठाकरेंची शिवसेना आणि मनसे पक्ष महापालिका निवडणुकीत एकत्र लढले. यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेला 163 जागा तर मनसे पक्षाने फक्त 53 जागा लढवल्या होत्या. मनसे पक्षाने आपली ताकद असलेल्या काही जागा सुद्धा ठाकरेंच्या शिवसेनेला दिल्या होत्या आणि कमी जागा लढवत ठाकरेंच्या शिवसेनेला युतीमध्ये ताकद दिली होती. ठाकरेंच्या शिवसेनेचे 65 नगरसेवक निवडून येण्यामध्ये मनसे पक्षाचा मोठा पाठिंबा कारणीभूत आहे. राज ठाकरे, अमित ठाकरे यांनी सुद्धा अनेक ठिकाणी ठाकरेंच्या शिवसेनेच्या उमेदवारांचा प्रचार केला होता. त्यामुळे आता ठाकरेंच्या शिवसेनेने त्यांच्या वाट्याला येणाऱ्या 3 स्वीकृत नगरसेवक पदापैकी एक नगरसेवक पद महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला द्यावं. जो दिलदारपणा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने महापालिका निवडणुकीच्या जागा वाटपावेळी दाखवला होता, तोच दिलदारपणा आता ठाकरेंच्या शिवसेनेने दाखवावा अशी अपेक्षा मनसेकडून व्यक्त केली जाते आहे.
राज्यातील बहुसंख्य महानगरपालिकांना आता महापौर आणि उपमहापौर मिळाले आहेत. आज राज्यातील 8 महानगरपालिकांमध्ये नव्या महापौरांची निवड करण्यात आली आहे. यामध्ये कोल्हापूर, जळगाव, सोलापूर, अहिल्यानगर, नागपूर, नाशिक, पिंपरी चिंचवड आणि धुळे या महानगरपालिकांचा समावेश आहे. यामध्ये कोल्हापूरच्या इतिहासात पहिल्यांदाच भाजपचा महापौर बसला आहे. कोल्हापूर महानगरपालिकेच्या महापौरपदी भाजपच्या रूपाराणी निकम यांची निवड झाली आहे. रूपाराणी निकम यांना 46 मते तर विरोधी काँग्रेस उमेदवार सचिन शेंडे यांना 35 मते मिळाली आहेत. तर दुसरीकडे जळगाव महानगरपालिकेच्या महापौरपदी भाजपच्या दीपमाळा काळे यांची बिनविरोध निवड झाली आहे. तर उपमहापौरपदी शिवसेनेचे मनोज चौधरी यांची बिनविरोध निवड झाली आहे. सोलापूर महानगरपालिकेच्या महापौरपदी भाजपचे विनायक कोंड्याल तर उपमहापौरपदी ज्ञानेश्वरी देवकर यांची बिनविरोध निवड झाली आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेत राष्ट्रवादीच्या ज्योती गाडे महापौरपदी विराजमान झाल्या आहेत. तसंच नागपूरमध्ये नीता ठाकरेंची महापौरपदी निवड झाली आहे. तर तिकडे नाशिकमध्ये भाजपच्या हिंगगौरी अडके आहेर यांची निवड महापौर म्हणून झाली आहे. पिंपरी चिंचवड महापौरपदी भाजपच्या रवी लांडगे तर उपमहापौरपदी शर्मिला बाबर यांची बिनविरोध निवड झाली आहे. नागपूर महानगर पालिकेत भाजपच्या नीता ठाकरे यांची तर उपमहापौरपदी लीला हातीबेड यांची निवड करण्यात आली आहे. अनेक ठिकाणी 4 तर काही ठिकाणी 6 वर्षांनी निवडणुका झाल्या आहेत. उपमहापौर यांच्यासह लोकनियुक्त प्रतिनिधी महानगरपालिकेचा कारभार पाहायला आता सुरुवात करत आहे. त्यामुळे आता लवकरच जे इतर नगरसेवक जे निवडून द्यायचे आहे ते सुद्धा आता त्याच्यासुद्धा आणि स्थायी समितीचे जे पदाधिकारी आहे त्यांची सुद्धा निवड लवकरच होणार आहे.
KDMC महापौर हर्षाली चौधरी यांनी शिवसेना गटनेता विश्वनाथ राणे आणि KDMC अधिकाऱ्यांसोबत महापौर बंगल्याची पाहणी केल्याने महापौर बंगला एकदा पुन्हा चर्चेत आला आहे. हा बंगला गेल्या 15 वर्षापासून धूळ खात पडून होता. 2010 साली महापौर बंगला कल्याण पश्चिमे येथील अदाबाडी कारागृहासमोर तयार करण्यात आला. या बंगल्यात अद्याप एकही महापौर राहायला गेलेला नाही. माजी महापौर विनिता राणे यांनी या बंगल्यात राहण्याची तयारी दाखवली होती, मात्र त्या गेल्या नाहीत. गेल्या 15 वर्षापासून धूळ खात पडलेल्या महापौर बंगल्याची आज KDMC महापौर हर्षाली थविल यांनी शिवसेना शिंदे गटाचे गट नेते विश्वनाथ राणे आणि KDMC अधिकाऱ्यांसोबत पाहणी केली. या पाहणी दरम्यान मोठ्या प्रमाणात या बंगल्याचे दुर्लक्ष केलं गेलं असल्याचे समोर आले. महापौर हर्षाली थविल या कल्याण पश्चिमेतील मोहना परिसरात एका भाड्याचे घरामध्ये राहतात. महापौर या भाड्याच्या घरामध्ये राहत असल्याने एकच चर्चा सुरू झाली होती. त्यामुळे महापौर बंगल्याची आज पाहणी करण्यात आली आहे आणि हा बंगला लवकरच दुरुस्ती करून महापौर यांना देण्यात येणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
मुंबईकरांची जीवनवाहिनी मानली जाणारी लोकलमध्ये प्रवास करण्यासाठी मोठी बातमी जी आहे ती समोर आली. आपण जर पाहिलं तर मुंबई सेंट्रल ते बोरिवलीपर्यंत प्रवास करण्यासाठी 5व्या आणि 6व्या मार्गाच्या कामासाठी जी आहे ती रेल्वेच्या माध्यमातून कामं जी आहे ती हाती घेण्यात आलेली आहे. आपण जर पाहिलं दररोज जे आहे ते 3.5 लाख अधिक प्रवासी जे आहे त्याच्या माध्यमातून प्रवास करत आहे. आपण जर पाहिलं रेल्वेच्या माध्यमातून बांद्रा आणि खारमध्ये जे जुना पूल होता त्याला पाडण्यात येणार, त्याची पुनर्बांधणी जी आहे ती रेल्वेच्या माध्यमातून होणार आहे. आपण जर पाहिलं तर रेल्वेच्या माध्यमातून याच्यासाठी जे आहे ते 964.84 कोटी रुपये जे आहे ते या ठिकाणी मंजूर करण्यात आलेलं आहे. तर आपण जर पाहिलं तर सध्या गोरेगाव ते बांद्रापर्यंत येण्यासाठी जी काही लोकल आहे त्याच्यामध्ये वेळापत्रकामध्ये बदल होण्याची शक्यता जी आहे ती रेल्वेच्या माध्यमातून ते सांगण्यात आलेलं आहे. तर आपण जर पाहिलं तर 3 महिन्यासाठी जे आहे ते कुठेतरी लोकलमध्ये मोठ्या प्रमाणात फेरबदल जो आहे तो होणार आहे. पहिले हे काम जे आहे ते 6 महिने होणार होते, परंतु प्रवाशांच्या जे काही तारांबळ आहे ते उडू नये यासाठी रेल्वेने जे आहे ती लक्ष याच्यामध्ये घातलेलं आहे. त्यामुळे 3 महिन्यामध्ये संपूर्ण कामं जी आहे ती हाती घेण्यात आलेलं आहे. 2027 पर्यंत हे संपूर्ण कामं जे आहे ते रेल्वेच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे रेल्वेमधून प्रवास करणाऱ्या लोकांसाठी जे आहे थोडा त्रास जो या ठिकाणी सहन करावा लागणार.
दावोस येथे पार पडलेल्या आंतरराष्ट्रीय गुंतवणूक परिषदेमध्ये महाराष्ट्राने 30 लाख कोटींचे गुंतवणुकीचे करार केले आहेत. मात्र आता विदर्भातील औद्योगिक जगतासाठी एक आनंदाची बातमी आहे. खासदार औद्योगिक महोत्सवाअंतर्गत पार पडलेल्या गुंतवणूक परिषदेमध्ये पहिल्याच दिवशी 10,000 कोटी रुपयांचे गुंतवणूक करार झाले आहेत. ॲडव्हान्टेज विदर्भ एक्स्पोमध्ये खासगी कंपन्या आणि महाराष्ट्र सरकार यांच्यात गुंतवणूक करार करण्यात आले आहे.
यामध्ये सुपर स्मेल्टर्स आणि महाराष्ट्र सरकार यांच्या 10,000 कोटींच्या प्रकल्पाचा सामंजस्य कराराचा समावेश आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सामंजस्य करारावर स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. विदर्भातील चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये स्टील प्रकल्प उभारण्यात येणार आहे, त्यासाठीच्या करारांवर सुद्धा सह्या करण्यात आल्या. देशातील आघाडीची वाहन कंपनी महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीने राज्य सरकारसोबत सामंजस्य करार केला आहे. यावेळी पुढील 10 वर्षामध्ये 15,000 कोटी रुपयाची गुंतवणूक करणार असल्याचं देखील जाहीर करण्यात आलं आहे. यामुळे राज्यात मोठ्या प्रमाणात आर्थिक गुंतवणूक तर येणारच आहे, मात्र यासोबतच रोजगार निर्मितीला सुद्धा चालना मिळणार हे देखील आता स्पष्ट झालंय.
मुंबई पुणे महामार्गावरती झालेल्या टँकर अपघातानंतर सगळं चित्र पालटून गेलं होतं. महामार्गावरती झालेल्या अपघातामुळे वाहनांच्या तब्बल 40 ते 50 किलोमीटर रांगा लागल्या होत्या. वाहतूक कोंडीचा मोठा मनस्ताप प्रवाशांना सहन करावा लागला. ना या प्रवाशांची कुठलीही सोय प्रशासनाच्या वतीने करण्यात आली होती, ना त्यांना प्यायला पाणी मिळालं, ना जेवणासाठी अन्न. अशातच लोणावळा शहर पोलीस आणि ग्रामीण पोलिसांनी माणुसकीचे दर्शन दाखवत या प्रवासामध्ये अडकलेल्या नागरिकांना पिण्याचं पाणी, बिस्किटे आणि लोणावळ्याची प्रसिद्ध चिक्की दिली. हे सर्व वाटप करतानाचे दृश्य काही नागरिकांनी आपल्या मोबाईलमध्ये कैद केली आणि ते आता सोशल मीडियावरती व्हायरल होतात. पोलिसांनी वाहतूक सुरळीत करण्याबरोबरच हे दाखवलेलं कर्तव्य सगळ्यांचंच कौतुकास पात्र ठरत असल्याचं चित्र आता सोशल मीडियावरती दिसतंय. त्यामुळेच नेटकरी पोलिसांवरती आता कौतुकाचा वर्षाव करताना दिसत आहेत. खोपोली जवळ झालेला हा अपघात 3 ते 4 फेब्रुवारी दरम्यान महामार्गावरती मोठी वाहतूक कोंडी निर्माण करणारा ठरला. मात्र पोलिसांनी दाखवलेली ही तत्परता, त्याचबरोबर त्यांचं जे काम किती कौतुकास्पद आहे हेच हे व्हिडिओ आता बोलतायत.
सध्या आपण पाहतो नवी मुंबईमध्ये सोशल मीडियावरती एक वाहतूक पोलिसांचा व्हिडिओ व्हायरल होतो. या ठिकाणी त्या व्हिडिओ बघून एकच खळबळ उडाली आहे. नवी मुंबईमध्ये आपण पाहताय वाहतुकीची समस्या खूप मोठ्या प्रमाणात आहे. कोपरखैरणे असेल, वाशी असेल, बेलापूर असेल, जुईनगर असेल, या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात सकाळी आणि संध्याकाळी आपण ज्याला पीक अवर्स म्हणतो त्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी होते. अशाच वेळी एक सोशल मीडियावरती व्हिडिओ व्हायरल झाला आहे आणि जवळपास वाहतूक पोलिसांचं नेक्सस कसं चालतं हे सगळं निदर्शनात आलंय. आपण जर एकत्रित पाहिलं तर नवी मुंबईमध्ये बेलापूर, पनवेल, कोपरखैरणे या ठिकाणी संध्याकाळच्या वेळेस फार मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक असतं, परंतु या ठिकाणी जे आहे वाहतूक कर्मचारी नसतात आणि ज्या ठिकाणी त्यांना गरज नाही या ठिकाणी असतात आणि हप्ता वसुली करतात असं नागरिकांचं, नवी मुंबईकरांचं म्हणणं आहे. जर आपण पाहिलं तर दोन बाईकवरती जे काही दोन कर्मचारी फिरतात ते एका कर्मचाऱ्याला अडवलं आणि त्याच्याकडून काहीतरी लायसन्सची किंवा तो रॉंग साईडने चालताय असा वादावादाचा एक व्हिडिओ जो आहे सध्या सोशल मीडियावरती व्हायरल झाला आहे. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर ते दोन लोक दिवसभर कुठेतरी गाड्या थांबून वसुली करतात असं सुद्धा निदर्शनास आलं आहे. आणि तिसरीकडे जर आपण पाहिलं तर नवी मुंबईमध्ये डीडी म्हणजे ड्रिंक अँड ड्राईव्ह संध्याकाळी लावलं जातं, त्याच्यामध्ये 2 ते 3 लोकांना त्याच्यावरती कारवाई केली जाते आणि बाकी जे लोक आहेत त्यांच्याकडून इलिगली हप्ता वसुली केली जाते असं नवी मुंबईकरांचं आरोप आहे. आता त्याच्यामुळे एकंदरीत नवी मुंबईमध्ये हा वाहतूक पोलिसांचं हप्ता वसुलीचं रॅकेट थांबेल का किंवा त्याच्यावरती नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे कारवाई करतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. राहुल कांबळे, NDTV Marathi, Navi Mumbai.
बीडच्या कपिलधार येथून एका बालविवाहाची धक्कादायक घटना समोर आली आहे. पोलिसांच्या धाडीनंतर जे आहे नवरदेवाने पळ काढल्याचा व्हिडिओ जो आहे सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाला आहे. तर बालविवाहाचं कृत्य करणाऱ्या नातेवाईकांचा जो प्रकार आहे तो चव्हाट्यावर आल्याचं बघायला मिळत आहे. या घटनेमुळे बीड जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. बीड जिल्ह्यातील कपिलधार येथील एका मंगल कार्यालयामध्ये एका अल्पवयीन मुलीचा विवाह लावला जात असल्याची गोपनीय माहिती पोलिसांच्या पथकाला मिळाली होती. याच माहितीच्या आधारावर पोलिसांनी सामाजिक कार्यकर्त्यांना सोबत घेत कपिलधार येथील एका मंगल कार्यालयामध्ये धाव घेतली आणि त्या ठिकाणी जो आहे तो या अल्पवयीन मुलीचा बालविवाह लावण्यात आला होता. या लावण्यात आलेल्या बालविवाहात मंडपात उभा असलेला नवरदेवानी चक्क पोलिसांना पाहताच त्याच्या अंगाला घाम फुटला आणि त्यांनी या मंडपातून पळ काढला आणि एका बुलेटवर स्वार होऊन हा नवरदेव जो आहे त्या नवरदेवाने पलायन केलं. या घटनेमुळे बीड जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून या विश्वस्त मंडळासह नातेवाईकांसह 100 जणांवर बीड ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.